श्रेष्ठ कोण, कनिष्ठ कोण हे ठरवण्याच्या नादातच महाभारत घडत गेलं. आपण अजूनही महाभारतात श्रेष्ठ कोण, कनिष्ठ कोण हेच शोधायच्या मागे लागलोय. आपल्याला कधी भीष्मांचा धर्म श्रेष्ठ वाटतो, कधी कृष्णाची नीती. दुर्योधनाच्या जिद्दीला शौर्य म्हणावं की अज्ञान, अर्जुनाच्या शरणागतीला समर्पण म्हणावे की दुर्बलता, अजूनही आपल्याला कळालेलंच नाही. का म्हणून आपल्याला याची उत्तरं हवी आहेत? अर्जुनाला युद्ध नकोसं वाटणं साहजिकच होतं. धृतराष्ट्र आंधळा होता, मग गांधारीने डोळे उघडे का ठेवले नव्हते? भीष्मांची प्रतिज्ञा त्यांचं पुण्य ठरलं की शाप? कर्णाचा त्याग महान की त्याचं दैव अन्यायी? गांधारीने जाणूनबुजून डोळे मिटले, पण वेळ आंधळी नव्हती. आपणही तेच करतोय. अज्ञानीसारखे कोणाला तरी श्रेष्ठ बनवण्याच्या नादी लागलोय. एकंदर काय तर शापाने, पुण्याने, कर्माने, प्रारब्धाने आणि काळानेच महाभारत लिहिलंय. माणसं फक्त प्यादे होती. इतकं समजलं तरी माणसानं गीतेतून काय शिकायचं आहे कळून जाईल.